रातभर कष्ट करत असतो तोच कोकणी माणूस आपल्या पोटाची खळगी भागवत असताना अगदी आपल्या संस्कृतीचा वारसा आजभर जोपासत आला. अख्ख्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर बघायला गेलं तर एकमेव असं विभाग आहे कोकण विभाग. त्या विभागामध्ये कालांतराने कलेला बदल होत गेला. निसर्गामध्ये जशा पद्धतीने ऋतूमध्ये बदल झाला तसाच कोकणी माणसाच्या कलेमध्ये बदल होताना आपण पाहिला. बघा, जर आपण पाहिलं तर मृग नक्षत्राची चाहूल यावी, पावसाच्या हलक्या सरी बरसत जाव्या आणि माझ्या कोकणी माणसाची थाप अगदी ढोलकीच्या शाहीवरती जावी. पण माझा कोकणी माणूस गणरायाच्या स्वागतासाठी आपली जाकडी नृत्याची कला असेल, अर्थात शक्तितुरा असेल आणि आताचा कलगीतुरा असेल, संच घेऊन शाखा घेऊन गणरायाच्या स्वागतासाठी अवघा सज्ज व्हावा. नव्हे नव्हे तर त्या पावसाच्या सरी संपून जाव्या आणि गुलाबी थंडी कडकडाट यावा आणि त्या गुलाबी थंडीच्या कडकडाटामध्ये माझा कोकणी माणूस नमन कलेचा संच घेऊन आपली कोकणी कला जोपासत जावा. नव्हे नव्हे तर तीच गुलाबी थंडी होळीच्या कडकडाटामध्ये जळून खाक व्हावी आणि माझा कोकणी माणूस संकासुराची रूप घेऊन माझ्या कोकणामध्ये कला आपली सादर करताना पाहावा. बघा, वेळेनुसार बदलणारा माझा कोकणी माणूस आज मात्र गावावरून कोसावरचं अंतर पार करून हजारो मैल मुंबईमध्ये येऊन सुद्धा आपली कला जोपासण्यासाठी जोमानं प्रयत्न करतोय. त्या कोकणीसाठी, कोकणी माणसासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तीच कला मित्रांनो, तीच कला सादर करण्यासाठी आपल्याच कोकणातील दोन युवा शाहीर जर आपण पाहिलं तर शक्तिवाले शाहीर सन्माननीय राजेश दादा निकम यांचे शिष्य सन्माननीय वेदांत दादा जाधव आणि तसेच तुरेवाले शाहीर स- सचिनजी धुमक यांचे शिष्य अर्थात जर आपण पाहिलं तर जितेश दादा गुरव या युवा शाहिरांचा हा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी कुणी कुठे जायचं नाही आहे, पाहत राहायचं आहे, ऐकत राहायचं आहे. तुमच्या आमच्या सर्वांचा आवडीचा म्हणजे म्हणायला गेलं तर कलगीतुरा थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होते. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी जर आपण पाहिलं तर अनेक दिग्गज मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच जर आपण पाहिलं तर शिवसेना शिवसेना शाखा भायखळा अध्यक्ष शाखा अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत दादा पवार असतील, तसेच सन्माननीय रमेश देशमुख साहेब असतील, मितेश गडशी साहेब असतील मनसे विभाग प्रमुख, तसेच दिनेश दादा कुलतळकर, शाहीर संदीप दादा सावंत, शाहीर योगेश कातकर, सन्माननीय श्री सुधाकर मस्कर, सन्माननीय शाहीर झराजी वीर, तसेच शाहीर तुषारदादा पंधरे तसेच शाहीर सचिन दादा धुमक आणि अर्थात या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात अर्थात मधुकर बाबा पंधरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक दिग्गज मान्यवर मंडळी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात. अर्थात जर आपण पाहिलं तर या गर्दीमध्ये जर आपण पाहिलं तर विकाजी लांबोरे बुवा देखील असतील आणि आपण पाहिलं तर कोकण भूषण पुरस्कार प्राप्त सप्तसुरांचे बादशाह सन्माननीय राजेदादा निकम हे देखील या आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. तसेच अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपण पाहतोय. तरी या ठिकाणी संदीप दादा खैर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण मनापासून सर्वांचं स्वागत करूया आणि लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मी दोन्ही शाहिरांना विनंती असेल की आपण वेळेत कार्यक्रम चालू करायचा आहे, वेळेत कार्यक्रम आपण आटपायचा आहे, कारण रसिक वर्ग लांबच्या पल्ल्यावरून आलेला आहे आणि सर्वांना एक प्रेक्षकांना विनंती असेल, कृपया कुणीही खाद्यपदार्थ या ठिकाणी खाऊ नये. जर आणले असतील तर आपण बाहेर जाऊन खावे. कुणीही मद्यपानाचं व्यसन करू नये, अन्यथा मद्यपान व्यसन केलेलं कुणी आढळल्यास तर त्यांना रोख रक्कम पाच हजार रुपयाचा दंड आकारण्यात येईल. देऊया दोन्ही शाहिरांना शुभेच्छा आणि प्रथम बारीला दोन्ही शाहिरांना आपण शुभेच्छा देतोय. इथेच थांबतोय. धन्यवाद.